नमस्कार, मी रोहित हरीप, लोकमत डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, आज लोकमतच्या इतिहासातला एक ऐतिहासिक दिवस आहे, कारण की जवाहरलाल दर्डा जे लोकमत समूहाचे संपादक आणि अ, संस्थापक आहेत, त्यांची आज अ, जन्मशताब्दी आहे आणि अ, या शताब्दीनिमित्त अ, सरकारकडनं शंभर रुपयाचं नाण्याचं अनावरण केलं जाणार आहे. लोकमतचा अ, हा शंभर वर्षातला प्रवास कसा होता, लोकमतची स्थापना कशी झाली आणि त्यांचे दोन्ही मुलं आपल्याबरोबर आहेत आज, अ, राजेंद्र दर्डाजी आणि विजय दर्डाजी. अ, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की लोकमतचा प्रवास कसा होता आणि आजच्या या ऐतिहासिक कार्यक्रमाबद्दल त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत. जी, का- काय सांगताल की आज एक महत्त्वाचा दिवस आहे आणि
स मी आज बाबूजींना त्यांचं सुवर्णयुग संपवून आता एकशे एकवीस त्यांची आज जन्मजयंती आहे. सर्वप्रथम मला या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी आणि वित्तमंत्री श्रीमती निर्मला देवी यांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त केलं पाहिजे. आभार यासाठी की त्यांनी बाबूजींच्या कर्तृत्वाला ओळखून एका स्वतंत्र संग्राम स्वतंत्र संग्राम सेनानीला दिलेली ही महत्त्वाची आदरांजली असं मी मानतो. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शंभर रुपयाचं नाणं भारत सरकारने काढलेलं आहे आणि तो आज या कार्यक्रमामध्ये राष्ट्राला समर्पित होणार आहे.
अ, शंभर वर्ष आता जवळपास होत आलेली आहेत, मोठा प्रवास आहे आणि मराठीमधलं एक आता अग्रगण्य न्यूजपेपर आपला लोकमत आहे, मोठं नाव आहे. कसा होता हा प्रवास म्हणजे सुरुवातीपासून?
असं आहे, सुरुवातीलाच बाबूजी हे स्वातंत्र्य सेनानी होते. वयाच्या अठराव्या वर्षी ते जबलपूर जेलमध्ये देशाशी देशासाठी लढत असताना पावणे दोन वर्षाचा त्यांना कारावास झाला. त्या ठिकाणून बाहेर पडल्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यांना असं वाटलं की आपण आत्तापर्यंत आपल्या आयुष्याला एक ध्येय होतं, ध्येय होतं देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आता देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, पण या देशात स्वातंत्र्यानंतर या देशातील सगळ्यांना रोजीरोटी मिळणं अत्यंत आवश्यक आहे आणि खऱ्या अर्थाने रामराज्य यायला पाहिजे. आणि त्याच्यातूनच लोकमत साप्ताहिक एकोणीसशे बावन्न साली सुरू झालं. हे साप्ताहिकानंतर एकोणीसशे साठमध्ये ते अर्ध साप्ताहिक झालं आणि एकोणीसशे एकाहत्तर साली नागपूरला पहिली आपलं दैनिक जे आहे लोकमत दैनिकाची त्या ठिकाणी सुरुवात झाली. सुरुवातीचा काळ अत्यंत संघर्षाचा काळ होता, कठीण होता. हे काही एखाद्या सोन्याच्या किंवा चांदीच्या ताटात कोणी आणून दिलेलं नव्हतं. त्यावेळेला आपल्याला माहीत असेल की फक्त मुंबई आणि पुण्याला वृत्तपत्र होती.
पण बाबूजींनी नागपूरमध्ये विजय भैया आणि मी आम्ही सोबतीला होतो, पण बाबूजींची ती दूरदृष्टी होती की त्यांनी नागपूरमध्ये दैनिकाची सुरुवात केली आणि बघता बघता आज महाराष्ट्रात सर्व दूर लोकमत हा सर्वाधिक खपाचा दैनिक झालेला आहे. त्याला प्रतिष्ठा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याला एक मूल्य आहे आणि ते मूल्य जे आहे ते समाजातील ज्या चांगल्या गोष्टी आहे त्याला पुढे नेण्याचं काम लोकमत या ठिकाणी करत आहे.
लोकमत सातत्याने समाजातल्या चांगल्या गोष्टींना पुढे नेण्याचं काम अगदी प्रायोरिटीनी गेली अनेक वर्ष करतोय. खूप हार्डशिप्स असतील, खूप अडचणी या काळात आल्या असतील. तुम्ही दोघंही या सगळ्या प्रवासाचे साक्षीदार आहात. तुम्हाला एखादी अशी अडचण, कुठल्या अडचणींना त्यांनी फेस करावं लागला किंवा कशा सुरुवातीच्या काळात अडचणी होत्या, एखादी आठवण सांगायला आवडेल?
हे बघा, अनंत अडचणी होत्या. एजंट मिळत नव्हते, वार्ताहर मिळत नव्हते. जे प्रस्थापित दैनिक होते, जो कोणत्याही व्यवसायामध्ये होत असतो, मग तो प्रोफेशनल जरी असेल तरी त्याच्यामध्ये जी एक अडवण्याची जी भूमिका असते त्या भूमिकेतून लोकमतनी आपलं मार्गपण कर केलेलं आहे. लोकमतने आपली नवीन टीम निर्माण केली. म्हणजे आपल्याला, मला सांगायला आपल्याला आनंद होईल आणि तुम्हाला थोडंसं कुतूहलही होईल की आम्ही एजंट म्हणून बो मो मोटर स्टँडवर काम करणारे, बस स्टेशनवर काम करणारे जी हमालांची मुलं होती त्यांना पिकअप केली आम्ही. आणि आज ते सन्मानित या राज्याचे नागरिक आहेत, ते एजंट आहेत, त्यांची मुलं बाळं विदेशात शिकत आहेत. हा जो प्रवास होता हा स्फूर्तिदायी स्फूर्ती देणारा एक प्रवास होता. त्याचबरोबर वार्ताहरांसाठी सुद्धा नवीन वार्ताहर शोधणं, नवीन वार्ताहर मिळवणं हे अत्यंत जिकरीचं आणि कठीण काम होतं. त्यावेळेस त्यावेळेस बाबूजींची अशी संकल्पना होती की तरुण लोकांना आपल्या हाताशी घ्या, त्यांना सहा महिन्याचं, बारा महिन्याचं, दोन वर्षाचे तुम्ही कोर्सेस डिझाईन करा आणि त्याच्यातून आज नवीन पत्रकारांची एक फळी निर्माण झालेली होती. त्यावेळेस असं होतं की एक प्रस्थापित वर्ग होता की ज्यांच्या हातामध्येच ही लेखणी होती, परंतु लोकमतनी सर्व समाजामधले, कारण त्यांचा जातीपातीवर विश्वास नव्हता बाबूजींचा, सर्व समाजातील त्यांनी मुला मुलांना एका ठिकाणी आणून त्यांना पत्रकारितेचे धडे देऊन पत्रकारिता परमो धर्म आहे या संकल्पनेतून त्यांनी त्यांना निर्माण केलं. आणि मला सांगायला आज आनंद होतो आहे की आज आमचे राज्याचे वृत्तसंप राज्याचे मुख्य संपादक जे आहेत ते त्या पत्रकारितेतून आलेले आहेत. आज आमचे मुंबईचे जे संपादक आहेत ते त्या पत्रकारितेतून आले. असे अनेक पत्रकार आहेत त्यांनी जाती पाती धर्म हे सर्व तोडून, कारण त्यांच्यावर विश्वास नव्हता आमचा, आणि त्याच भावनेतून. आणि त्यांनी दुसरं एक अजून महत्त्वाची गोष्ट आम्हाला जी शिकवली ती ही आहे की सुदृढ पत्रकारिता करत असताना कधीही शासनाचा आपण विचार करू नका. ते स्वतः शासनामध्ये होते, जवळजवळ तीस पस्तीस वर्षापेक्षा अधिक काळ ते शासनामध्ये होते, पण त्यांच्या मधामध्ये त्यांनी कधी लेखणीला येऊ दिली नाही लोकमतच्या. त्याचबरोबर आज इथे उपस्थित राजेंद्र बाबू आहेत. राजेंद्र बाबू गृह खात्याचे मंत्री होते, राजेंद्र बाबू उद्योग खात्याचे मंत्री होते. कदाचित हा एक मोत्र एक मात्र परिवार जिथे बाबूजी
मंत्री
उद्योगमंत्री.
बाबूजी उद्योगमंत्री होते आणि राजेंद्र बाबू उद्योगमंत्री होते. त्याच वेळेस राजेंद्र बाबू राज्याचे शिक्षण मंत्री होते. हे सर्व करत असताना ना कधी ते लोकमतच्या मधात आले आणि कधी आम्ही त्यांना काही विचारलं. त्यांच्या खात्याविरुद्ध त्यांच्या खात्यासंबंधी काही जे काही प्रश्न असतील लोकांच्या आणि लोकांच्या हिताच्या, त्याच्याविरुद्ध जर काही अन्याय होत असेल तर लोकमतनी ती लेखणी उचललेली आहे. ही समृद्ध पत्रकारिता आम्हाला, हा वारसा आम्हाला बाबूजीकडून मिळालेला आहे.
एक त्याचं एक त्याचं उदाहरण जर द्यायचं असेल की बाबूजी हे food and civil supplies minister होते आणि त्यावेळेला लोकमतनी रॉकेलचा भ्रष्टाचार याच्यावर एक नाही तर आठ वृत्तांची मालिका चालवली आणि बाबूजी त्याला हाऊसमध्ये रिप्लाय देत होते, उत्तर देत होते, पण त्यांनी कधी सांगितलं नाही अरे लोकमत माझं वृत्तपत्र आहे, तुम्ही माझ्या विरुद्ध किंवा माझ्या विभागाच्या विरुद्ध का लिहितात. अशी पत्रकारिता करण्यासाठी बाबूजींनी आम्हाला शिकवलं. विजयबाबू राज अठरा वर्ष राज्यसभेचे सदस्य होते. सगळेजण आम्ही राजकारणात जरी काही काळ असलो तरी वृत्तपत्र हेच आमच्यासाठी सगळं काही. जे आज आमच्यासाठी जर काही असेल तर वृत्तपत्र, वृत्तपत्र आणि तेच आहे आमच्यासाठी.
अत्यंत अभिमानाचा दिवस आहे आजचा आणि भावनिक पण दिवस आहे. मला तुमच्या दोघांच्याही आजच्या दिवसाबद्दल काय भावना, कारण की आज तुम्ही जर का मागं वळून बघितलं तर खूप मोठा पल्ला गाठलेला आहे आणि त्याचीच आज एक त्याला म्हणतो आपण की एक त्याचं आनंदाचा दिवस आहे आजचा. तर मला तुमच्या दोघांच्याही भावना ऐकून घ्यायच्या.
नाही, एक आहे म्हणजे बाबूजी हे तर आमच्यासाठी सगळे काही होते. आज त्यांची मुलं म्हणून आज अभिमानाने ऊर भरून येतोय की ते एक स्वातंत्र्य सैनिक होते, एक दूरदृष्टी असलेला तो एक नेता होता, सर्वसामान्यासाठी झटणारा एक तो व्यक्ती होता. पण केंद्र सरकारनी, भारत सरकारनी आज त्याची दखल घेऊन शंभर रुपयाचं स्मृती नाणं आज या ठिकाणी त्याचं विमोचन होतंय. यापेक्षा दर्डा परिवाराला किंवा त्यांची मुलं म्हणून आम्हाला यापेक्षा काय दुसरं आनंदाचा क्षण आमच्यासाठी असू शकेल.
नाही, बा असं आहे, जेव्हा आपण कामाची कोणी पावती देतं आपल्याला, कामाची कोणी नोंद घेत आहे, तेव्हा निश्चित रूपाने मन भरून येत असतं. आणि म्हणून मी सर्वप्रथमच ती कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. म्हणजे बाबूजींचं पोस्टल स्टॅम्प प्रमोद महाजनाच्या जमान्यामध्ये सुरू झालं त्याचं काम, आणि दोन हजार पाचमध्ये ते त्याचं प्रकाशन झालं. आत्ताच एक प्रकाशन अमित शाह साहेबांच्या हस्ते झालेलं बाबूजींच्या या शंभर वर्षाच्या जयंतीनिमित्त. तर जेव्हा सरकार त्याची दखल घेतं ते फक्त त्या व्यक्तीचा गौरव नसतो, त्याचबरोबर समाजामध्ये असे चांगल्या ज्या वृत्ती आहेत त्यालासुद्धा पोषक असं आपण वातावरण निर्माण करत असतो असं मला वाटतं.
धन्यवाद, तुम्ही दोघांनी लोकमत डिजिटलशी संवाद साधला आणि खूप खूप शुभेच्छा या कार्यक्रमानिमित्त आणि पुढच्या वाटचालीबद्दल. आपण बघितलं, आपल्याबरोबर होते लोकमत समूहाचे विजयबाबू दर्डा आणि राजेंद्र बाबू दर्डा. आज जवाहरलाल दर्डा यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त शंभर रुपयाच्या नाण्याचा अनावरणाचा कार्यक्रम हा केंद्र सरकारकडनं, रिझर्व्ह बँकेकडनं, महाराष्ट्र सरकारकडनं होतोय.